तुला उशीर झाला यायला?
हो ग, अगं आज उशीरच झाला जरा.
हो का? तू वेळेवर आली.
काय शॉपिंग छान झाली माझी, मस्त, खूप मज्जा
काय मग
चालू आहे, चालू आहे ग बाई.
आली मला.
बाई ग.
कसली मज्जा?
अगं मी आज दिवाळीची शॉपिंग केली आहे, खूप छान शॉपिंग केली आहे.
वाव. होय, बघू.
बसा ना खाली, मग दाखवते.
खाली बसायचं का? बसू खाली आपण. वाव, छान आहे सेट.
हे बघ, गळ्यातल्याचा सेट तर इतका सुंदर आलाय अगं, खूप छान छान आलाय.
मस्त आहे हे बघ किती छान आहे.
मस्त मस्त.
होय ना?
हे बघ ना, हो, खूप
वाव,
जोरात आहे तुझी
सुंदर.
खरंच ग मस्त झाले.
दिवाळी.
हो ग, मला ह्यावेळेस खूप शॉपिंग करावं वाटली आणि
वाव.
वा, साडी.
वा, साडी
दिवाळी सण माझा सगळ्यात आवडीचा सण आहे, मला खूप आवडतं खरेदी करायला दिवाळीची.
हो का?
साडी पाहिली का?
हो,
हो हो, जोरात
खूप छान आहे ना, आवडली ना?
खूप सुंदर आहे.
जोरात शॉपिंग झाली तुझी.
सेट पण छान आहे, साडी
बापरे.
हे बघ,
हो,
पण छान आहे.
अजून एक आणली.
वाव.
पण छान आहे. हो का?
ही ना माझ्या भावाने मला ओवाळणी म्हणून घेतली आहे.
वा. कलर पण छान आहे याचा.
खूप छान आहे.
मस्त आहे. छान झाली तुझी खरेदी.
हो ना,
जोरात दिवाळी आहे तुझी.
खरेदी छान झाली.
हे बघ, ही पण पर्स पण घेतली आहे. खूप यावेळेस मी मनसोक्त खरेदी केली, मला खूप आवडती दिवाळी.
हा गळ्यातला सेट खूप छान आहे हो.
हो अगं, ह्याच्यात तर खूप छान व्हरायटी आली आहे आणि कलर पण खूप सुंदर सुंदर आले. हे पण हा पण आहे.
हा पण छान आहे.
काय माझ्या बहिणींनी पण सांगितले होते ना, त्याच्यामुळं मी सगळ्यांसाठी काही ना काही.
अगं ह्या साडीचे काठ पण किती सुंदर आहेत.
अगं हो, ही साडी ना माझ्याकडे असा कलरच नव्हता अगं, त्याच्यामुळे मग मी ही घेतली साडी.
साडी खूप छान आहे. हो का? मस्त आहे खूप, मला आवडली अगं.
हा, आवडली ना?
हम्म.
ही पण छान आहे अगं, ही पण बघ छान आहे. अगं माझी सगळी शॉपिंग झाली आहे, फक्त आता माझ्या काय राहिल्यात, पंत्या घ्यायच्या राहिल्यात. कुठून घेऊ ग पंत्या?
हो अगं, कालच मी पाहिलं ती कुंदन आणि काच लावलेल्या पणत्या खूप छान होत्या.
हो का?
हो.
हो, मग मी पण तशाच घेते, कुंदन आणि काच लावलेल्या, जरा नवीन नवीन छान वाटतं ना पाहायला.
हो, छान वाटतात ना.
हा,
हा, आणि रात्रीच्या वेळेला छान पण दिसतात त्या.
छान पण. हा चालेल, मग ते आपण घेऊयात सगळ्याजणी मिळून.
मार्केटला. हो, पर्स खूप छान मिळाली बघ.
हो अगं छान आणि कमी किमतीत पण मिळाली, त्याच्यामुळे मला ती खूप आवडली.
हो ना.
तुला आवडली का खरेदी माझी ममता?
हो, खूप सुंदर आहे अगं. सगळीच खरेदी खूप छान झाली आहे. पण तुम्ही ते आत्ता पणत्यांबद्दल बोलत होतात ना, ते जरा मला असं वाटतं की साध्या बनवलेल्या, कुंभाराकडनं बनवलेल्या आणि रोडवरच्या साईडला जे मिळतात ना, तशा पणत्या आपण घ्यायला पाहिजे बघ.
हा हा,
हो,
चालेल, घेऊयात, काय बघूयात आपण.
पण रंगवलेले पण ते छानच दिसतात ना.
हो, पण अरुणा, ते आपल्या कुंभारताईंनी बनवलेल्या आणि रस्त्याच्या कडेला डोक्यावर टोपल्यामध्ये ज्या विकतात ना, त्या पणत्या आपण घ्यायला हव्यात अगं.
हो हो हो. हो, बरोबर आहे तुझं.
दिवाळीचा आनंद आपण घेताना तो इतरांना देण्याचा विचार जरी केला ना, तरी तो आनंद द्विगुणित होतो. फराळ नाही का आपण एकमेकांना वाटून खातो तसं.
तसंच पणत्याचंही, आपल्या माणसांनी बनवलेल्या पणत्या जर आपण विकत घेतल्या तर किती छान.
हो.
हो, चालेल,
छान
बरोबर आहे.
घे ना.
पणत्या घ्या पणत्या.
पणत्यावाले ताई आले वाटतं. चला चला. पणत्यावाले ताई आले वाटतं. मागच्या वर्षासारख्या पणत्या घ्यायला मिळणार.
होय होय, आणल्यात की यावर्षी पण चांगल्या पणत्या. हे बघा, सगळ्याच पणत्या आणल्या.
हो. छान आहे.
इथंच बघता का घरी पण नेतो?
घरी नेतो की.
चला.
आल्या वाटतंय पण.
हो, लय छान छान पणत्या आणल्यात.
दाखवा की आम्हाला, आम्हाला बघू द्या ना तुमच्या पणत्या कशा आहेत त्या.
छान आहेत ग पणत्या. खूप प्रकार आणले त्यानंतर पणत्याचे व्यवस्थित.
कसे आहेत पणत्या?
हा, बघा की ताई, बघा पणत्या लय छान आणल्या.
हा, हॅलो.
किती छान आहेत अहो.
हा.
हो, छान आहे गं.
हाताने बनवल्यात.
छान वाटतंय ना.
हो.
हा, हे वेगळं काहीतरी आहे.
ह्या वर्षी विकत विकतच आले, आता एवढ्याच आल्यात.
एवढ्या.
अजून तुम्हाला हव्या पाहिजे असतील तर अजून देते पणत्या.
बर बर बर, छान आहे.
हो, छान.
हे बघा, ह्या पणत्या आणल्या.
एवढ्याच आहेत का?
नाही, घरी आहे ना लय मोठा माल आहे, पण मी विकत विकत आले म्हणून एवढ्याच आता राहिलं.
अय्या, गजरा किती सुंदर आहे ग.
हो, ती माझी मैत्रीण बनवती ना, ती म्हणली हे पणत्या विकताना घेऊन जा सोबत, म्हणून मी ह्या गजरा पण ठेवले.
हा, हे पण किती छान आहे ग, हे वेगळंच काहीतरी वाटतंय.
हा. हो.
हो, खरंच की. ह्याला सेट पण आहे.
हो, अहो हे हो हो, मोगऱ्याचा वास आहे, जास्वंदीचा वास आहे, लिलीचा वास आहे, फुलांचा लय छान छान वास आहे त्याला.
हो. छान.
हा,
हे ना माझी मुलगी बनवते. आता ही नवीन पिढी ना, आम्ही आमच्या पिढीला मातीच्या पणत्या बनवत होतो.
हा.
आता मुलगी बनवते आणि ती मग प्रिशा नावाची तिची कंपनी.
हा ती वेबसाईट इंस्टाग्रामवर पण बघितलंय मी हे.
हा हा, बरोबर बरोबर, ऑनलाईन ऑनलाईन
हा.
हा.
विकते ती. आणि ह्याचं लय माल आणलाय मी, भरपूर आहे माझ्याकडे माल.
हो का?
होय का? बघू.
हा, चला दाखवते.
बरं बरं.
हा, चालतंय, चला.
ह्या पण पणत्या आहेत, अशा तुम्ही डेकोरेशन करून ते काय म्हणतात ते लावू शकता.
हो, नाही, छान आहे. काचेच्या ह्याच्यात दिसतंय ग, छान आहे ती पण.
हा.
टेडीचा
ह्याच्यात कलर
हा
पण खूप छान आहे ग.
कलर पण भरपूर येतो ह्याच्याकडे आणि
हा. हो ना.
टेडी पण छान आहे.
टीव्ही पण छान आहे.
वास पण किती सुंदर आहे सगळ्याचा. वा,
पाण्यावर पण हे होतंय का
छान वाटायला लागले
मस्तच आहे.
हे?
बघा, मस्त आहे.
पाण्यावर पण तरंगतायत का?
हो, पाण्यावर पण तरंगणारी फार छान आहे.
हो, पाण्यावर
हा, छान.
हे तर
तरंगत्यात, असं तुम्ही रांगोळीवर ठेवू शकता, कॉर्नरच्या घराच्या
हा हो हा.
हे तर खूप वेळ जात
हा
कोपऱ्यात ते ठेवू
असेल ना?
हा.
शकता.
हा, ही तर जास्त वेळ जात असणार आहे खरं.
हे तर खूप जास्त वेळ जात असेल हे तर.
हो, लय लय वेळ चालतंय ताई ते, खूप वेळ चालतंय
हा, नाही, छान आहे.
छान
पणत्या.
कलर पण खूप सुंदर आहेत ग.
आहेत अहो. छान आहेत सगळे, मस्त आहेत.
फार सुंदर आहे सगळ्या आकर्षक
व्हरायटी पण छान दिसतीये सगळे.
आणि हे तर ते तुमच्या साड्या बिड्या जे
आणि हे.
हा हा
भारी असतात ना, ते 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 घ्या ना मग ताई हातात.
हा.
हा हा
ते
हा.
हे का?
तुमच्या साड्या, ते भारी साड्यांना सुगंध येण्यासाठी
हा
हो, अरे वा.
मोगरा, हो, लिली, ते
हा.
हा
ते पण तुम्ही नुसतं तुमच्या गोदरेजच्या भारी कपाटात जरी ठेवलं, ते वॉर्डरोब का
छान आहे हो, मस्त आहे हे.
हा.
हो हो.
काय म्हणतात ते, त्याच्यात जरी ठेवलं कपड्याच्या
बापरे,
फार सुंदर सुगंध आहे त्याचा.
घडीत, तर घमघमाट सुटतंय बघा तुमच्या
छान आहे अहो.
खरंच आहे, खरंच.
साड्यांना.
हा, आणि हे पण खूप सुंदर आहे हा.
याचे आकार, शेप किती सुंदर आहेत.
लहान लहान मुलांना तर खूप आवडणार आहे ते.
हे आपण गिफ्ट म्हणून पण देऊ शकतो ग.
खूप सुंदर आहे. हा हा हा.
छान आहे.
मस्त आहे हे. खूप क्रिएशन मस्तच बनवलंय.
छान आहे. हा, आम्ही घेतो ह्या.
हा ताई, घ्या.
एक डझन द्या मला आणि ह्या पण एक डझन द्या.
हो, आम्हाला पण द्या एक एक.
देते की, देते.
मला पण द्या एक डझन द्या आणि ह्या एक डझन द्या.
आम्हाला पण द्या, हा. हा एक डझन द्या.
ताई, आमच्यासाठी पण हा, ह्या डझन एक डझन ह्या आणि गजरे पण द्या ताई, गजरे बनवायला सांगा अजून.
आणि ह्या एक एक डझन द्या. हां, गजरे पण छान. हो.
हो हो, सांगते मैत्रिणीला बनवायला.
खूप छान झाले. हां. होय होय.
हो हो, छान.
देते, पॅक करून देते सगळ्यांना, नीट देते.
सगळ्यांना. हो हो.
हां.
काही निघालं ते सगळं नीट बघून देते. तुम्ही नेहमी घेणार आहेत
हो.
हां, हां.
म्हणून देते. आणि एवढी खरेदी?
हो ना, आता दिवाळीचं ना खरेदी केली मी.
हा हा हा. पण ते खरं सांगू का, ह्या वर्षी आपल्या पोटाला जे अन्न देत आहे ना, त्या बळीराजाचंच लय नुकसान झालंय बघा. पावसाचं रिप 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 पडलं आणि एवढा पूर आलं सगळीकडं.
हां. हां.
म्हणजे म्हणजे ह्या दिवाळीला कुठं हसू तर कुठं हसू आहे बघा.
हां ना.
या वर्षी दिवाळी म्हणजे लई बळीराजावरच संकट आहे असं म्हणलं तरी चालेल बघा ते.
हां. हो ना. हो, बरोबर आहे.
हो.
चल आपण भरू.
यंदाची दिवाळी म्हणजे कुठे हसू तर कुठे आसू. पुराने वाहून नेले हातचे पीक, बळीराजा आमचा झाला हवालदिल. गाईगुरे, झाडे झुडपे सगळंच वाहून गेलं पाण्यात. आसवांची दाटी तेवढी राहिली आमच्या शेतीप्रियकरांच्या डोळ्यात. शेती, माती, नीती आणि संस्कृतीवर श्रद्धा ठेवणाऱ्याच्या प्रत्येकाच्याच मनावर झाल्या वेदना, अडथळल्या वाटा. पणतीच्या तेजात पुन्हा उभा करावा लागणार संसार, पीकपाणी आणि गाईगुरांचा गोठा. दिवाळ सणाच्या आनंदाला नाही तोटा, तरीही यंदाची दिवाळी म्हणजे कुठे हसू तर कुठे आसू, कुठे हसू तर कुठे आसू.